नमस्कार मंडळी, प्रियाने अर्जुन आणि सायलीमध्ये गैरसमज निर्माण व्हावा म्हणून हा प्लॅन ती करत आहे. ती एका माणसाला घेऊन येते आणि त्या माणसाला सांगते, ते बघ तिथं ती सायली उभारलेली आहे आणि तुला तिच्याजवळ जायचं आहे आणि तिला मोठ्याने I love you म्हणून तिला गळ्याला मिठी मारायची आहे. आणि इकडून हे अर्जुन सगळं पाहत असतो आणि अर् भलतंच काहीतरी त्याला वाटायला लागलेलं आहे. तर अर्जुन सायलीचा पाठलाग करत असतो. तर सायली एका कॅफेपाशी उभारलेली असते आणि अर्जुनला प्रश्न पडतो की मिसेस सायली नेमकं इथे काय करतायत आणि ह्या इथे का आल्या आहेत. तर सायली तिथे थांबलेली असते. तेवढ्यात तिथे बाईकवरून तो मुलगा येतो जो प्रियाने तिथे पाठवलेला असतो, तो प्रियाचा माणूस असतो. तर त्याला बघून अर्जुन मात्र खूपच इमोशनल होतो आणि हा इथे काय करतोय हे त्याला समजत नाही. तो मुलगा कोण आहे आणि मिसेस सायलीबरोबर इतकं काय बोलतोय असा प्रश्न अर्जुनला पडलेला आहे. तर अर्जुन वेगळाच काहीतरी विचार करायला लागलेला आहे. सायली आणि अर्जुनमध्ये गैरसमज निर्माण करण्यासाठी हा प्लॅन प्रियाने केलेला आहे हे अर्जुनला समजेल का? अर्जुन खूप रागाने त्या गाडीतून बाहेर येतो आणि ही गोष्ट प्रिया पाहते आणि प्रियाला मात्र खूप आनंद झालेला आहे. तर ह्या दोघांमधलं कन्फ्युजन दूर होईल का, काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.